नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कांदा चाळसाठी आपण कशा प्रकारे अर्ज करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला mahadbt जी साईट आहे ती ओपन करून घ्यायची. तर या mahadbt site open केल्यानंतर आपण या ठिकाणी आपण बघू शकता की शेतकरी ID जो आहे तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचे आहे. शेतकरी ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर चला टाकूया शेतकरी ID. हा ID जर तुम्हाला माहीत नसेल तर खाली लाल अक्षरामध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक करू शकता आणि तुमचा शेतकरी ID तो जाणून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी माझा फार्मर ID तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर OTP पाठवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, हा नंबर मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, कारण की OTPशिवाय आपण लॉग इन करू शकत नाही. तर OTP हा माझ्या मोबाईल नंबरला पाठवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा OTP आलेला आहे. तर आपण OTP टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर आपल्याला खाली OTP तपासा या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर आपण OTP तपासून घेऊया. तर OTP तपासून झाल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल. ते महाडीबीटीचं मेन पेज असणार आहे, कारण की त्यामध्येच आपण आपल्या अर्जाला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता की महाडीबीटीचं ते पेज ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, माझी जी प्रोफाईल आहे ती पूर्ण टक्के 100% पूर्ण झालेली आहे. तुम्ही देखील पूर्ण करू शकता. तुम्ही खाली स्क्रोल करा, तिथं तुमची कास्ट, जात वगैरे ते सिलेक्ट करून ती तुमची प्रोफाईल पूर्ण करून घ्या. त्यानंतर चला आपण अर्जाला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, अर्ज सादर करा या ठिकाणी भरपूर गोष्टी दिलेल्या आहेत. फलोत्पादन, सौरकुंपण, बियाणे वितरण. तर आपला मूळ हेतू काय आहे की फलोत्पादन यामध्ये आपल्याला कांदा चाळ निवडायचे आहे. तर या ठिकाणी आपला फार्मर ID वगैरे सगळं ओपन होऊन जातं. या येण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्यासमोर असं इंटरफेस ओपन होऊन जाईल. तर घटकासाठी अर्ज करा या ठिकाणी केल्यानंतर आपल्यासमोर असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा, आपला गट नंबर निवडून घ्यायचा आहे सर्वप्रथम. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा आपला घटक प्रकार निवडायचा आहे. आपण प्रकल्प घटित आहोत की इतर घटक आहोत, तर आपण इतर घटक हा प्रकार निवडायचा आहे. तर इतर घटक या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा बाब निवडायची आपल्याला. तर बाब निवड या ठिकाणी बघा आपल्याला खाली यायचे. खाली स्क्रोल करून खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा कांदा चाळ पॅक हाऊस इत्यादी किंवा काढणी पश्चात, आणि पुढच्या ठिकाणी बघा उपघटक निवडा. तर उपघटकामध्ये आपल्याला या ठिकाणी कांदा चाळ ही निवडायची आहे.
तर बाकी ऑप्शन जे आहे ते ऑटोमॅटिक ब्लॅक होऊन जाईल. तर खाली आपल्याला काहीच भरायचं नाही. तर या ठिकाणी आपली पूर्ण माहिती भरून झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला पुढं काय करायचे आहे की आपली ही माहिती सबमिट करायची आहे. तर या ठिकाणी बघा तीन बटन आपल्याला दिसत आहेत. तर जतन करा किंवा वरील भरलेली माहिती पुसा आणि मेन्यूवर जा. तर आपल्याला ही माहिती सबमिट करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण ही माहिती सबमिट करून घेऊया किंवा ही माहिती आपण परत एकदा चेक करून बघायची की आपण भरलेली माहिती बरोबर आहे की नाही. त्यानंतर आपण जतन करा या बटनाला आपण क्लिक करून घ्यायचे. जतन करा या बटनाला आपण क्लिक केल्यानंतर आपली माहिती जी आहे ती सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. तर या ठिकाणी बघा आपल्याला मेन पेज जे आहे ते ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा आपण जे अर्ज केले ते आपण या ठिकाणी चेक करू शकतो. या ठिकाणी बघा चार ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. लागू खाली आल्यानंतर आपल्याला चार ऑप्शन दिसतात. हे मेन पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी अर्ज सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असा मेन पेज ओपन होणार आहे. तर चला मित्रांनो, तर आपण आपला भरलेला अर्ज जो आहे तो आपण तपासून घेऊया की आपला अर्ज हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे की नाही. तर सर्वप्रथम आपल्याला खाली स्क्रॉल करायचं. या ठिकाणी बघा लागू केलेले घटक आपल्याला चेक करायचे. तर या ठिकाणी बघा आपला जो अर्ज आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी सबमिट झालेला आहे. तर आपला ID पण आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म सबमिट करू शकता. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. धन्यवाद.